लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.
जिल्हा वार्षिक योजनेच्या निधीचे विहित कालावधीत खर्चाचे नियोजन करावं, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद. जिल्हा नियोजन समितीच्या विविध कामांचा आढावा. जिल्हा वार्षिक योजनेच्या माध्यमातून होणारी विविध विकास कामे वेळेत पूर्ण होतील याची दक्षता घ्यावी. 2026 ते 2027च्या प्रारूप आराखड्यासाठी परिपूर्ण प्रस्ताव सादर करावेत, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सचिव आयुष प्रसाद यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात आज दुपारी जिल्हा नियोजन समितीची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे, जिल्हा नियोजन अधिकारी विजय शिंदे, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त देविदास नांदगावकर, निवासी उपजिल्हा अधिकारी रोहितकुमार राजपूत, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी दत्ता आव्हाड यांच्यासह विविध विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री प्रसाद म्हणाले की, जिल्ह्याला 900 कोटी रुपयांच्या नियतव्यय मंजूर असून 451 कोटी रुपयांच्या कामांना प्रशासकीय मान्यता दिली आहे. आतापर्यंत 169 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे. त्यामुळे संबंधित विभागांनी निधी वेळेत खर्च होऊन कामे पूर्ण होतील याची दक्षता घ्यावी. प्रगतीपथावरील कामांना गती द्यावी. तसेच दायित्वाच्या निधीबाबत तात्काळ जिल्हा नियोजन समितीकडे माहिती सादर करावी. आरोग्य विभागाने आचारसंहिता लागू होण्यापूर्वी औषधांची खरेदी प्रक्रिया पूर्ण करावी. निविदा प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने पूर्ण करावी. विभागाने प्रस्ताव सादर करताना I pass या संगणकीय प्रणालीचा वापर करावा. तसेच MPS IMS या प्रणालीवर नोंदणी करून ओळख क्रमांक प्राप्त करून घ्यावा. खर्च केलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र तातडीनं सादर करावं. आगामी कुंभमेळा लक्षात घेऊन सन 2026 ते 2027चा आराखडा तयार करताना जिल्ह्यातील पर्यटन विकासाला चालना मिळून रोजगार निर्मिती होईल याप्रमाणे कामाचे प्रस्ताव जिल्हा वार्षिक योजनेच्या माध्यमातून सादर करावेत, असेही जिल्हाधिकारी श्री प्रसाद यांनी सांगितले.
यावेळी जिल्हाधिकारी श्री प्रसाद, जिल्हा नियोजन अधिकारी श्री शिंदे, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त श्री नांदगावकर यांनी मागील वर्षातील अपूर्ण कामे, या वर्षीच्या कामाची सद्यस्थिती व पुढील वर्षात करण्यात येणारी कामे याचा विविध विभागनिहाय सविस्तर आढावा घेतला.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.